नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना नवीन वर्ष हे भरभराटीचे आनंदाचे जावो व तुम्ही जे ध्येय ठरवलेले आहे ते पूर्ण होवो हीच तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो व पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आता सध्या हिवाळा चालू आहे व बऱ्याच जणांनी मला विचारलं की या थंडीच्या दिवसामध्ये गायींना सोडा दिला तर चालतो का, आणि जर चालत असेल तर तो किती प्रमाणात द्यावा आणि याची देण्याची योग्य पद्धत कशी आहे, म्हणजे खुराकात द्यावा का सेपरेट द्यावा. तर मी त्यांना योग्य तो सल्ला दिला. पण असा प्रश्न आपल्या द यूट्यूबच्या पशुपालकांनासुद्धा पडू शकतो, म्हणून आजचा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे काय होईल की पुढचे येणारे नवीन व्हिडिओ तुम्ही सर्वात आधी बघू शकाल. पशुपालक मित्रांनो, सध्या थंडी कडाक्याची पडत आहे व आपण आपल्या दुधाच्या गाईला जो खुराक आपण देतो तो चांगल्या प्रकारे पचन होत असतो. पण काही काही गाई जास्त दूध देतात म्हणून आपण खुराकाची मात्रा वाढवून देतो. अशा वेळेस आपण त्या गाईला सोडा देण्याची आवश्यकता असते, कारण जास्त खुराक दिल्यामुळे गाईने गाईचे जे रुमेन असते ना त्याचा पी एच कमी होतो. म्हणून रुमेनचा पी एच मेंटेन ठेवण्यासाठी, लेवलमध्ये ठेवण्यासाठी बफरची आवश्यकता असते. आणि सर्वात चांगले रुमेन बफर जर म्हटलं तर सोडा बाय कार्ब हेच आहे मित्रांनो. म्हणून आपण आपल्या जास्त दुधाच्या गाईला तिची पचनसंस्था चांगली राहण्यासाठी, तिचे दूध वाढवण्यासाठी व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचे दुधाचा फॅट चांगला लागण्यासाठी खाण्याचा सोडा या हिवाळ्यामध्ये देणे खूप आवश्यक असते. पशुपालक मित्रांनो, जोपर्यंत आपण खुराक आपल्या जनावरांना देतो तोपर्यंत सोडा हा दिला दिलेला कधीही चांगला असतो. मग आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की हा सोडा देण्याची योग्य प्रमाण किती? तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, सोडा तुम्ही दररोज दिला तरी खूपच चांगले असते. तरी पण समजा दररोज देणे तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी आठवड्यातून तीन वेळेस तर सोडा आपल्या खुराक खाणाऱ्या गायींना देणे आवश्यक असते. आता याचे प्रमाण तुम्हाला सांगतो की तुम्ही दररोज जर देणार असाल तर पन्नास ग्रॅमप्रमाणे प्रत्येक जनावराला एका दिवसाला द्यावा, आणि जर तुम्ही आठवड्यातून तीन वेळेस देणार असाल तर शंभर ग्रॅम एका गाईला एका दिवसाला द्यावा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमची गाय वीस लिटरपेक्षा जास्त दूध देत असेल तर तिला खुराकाची मात्रा जास्त असणार हे साहजिकच आहे. मग अशा गाईला दररोज सत्तर ग्रॅम सोडा दिला गेला पाहिजे, आणि जर आठवड्यातून तीन वेळेस देणार देत असाल तर एकशे वीस ग्रॅमप्रमाणे द्यावा, म्हणजे एका दिवसाला सोडा हा एकशे वीस ग्रॅम द्यावा. पशुपालक मित्रांनो, आता सोडा किती प्रमाणात द्यावा हे बघितले, पण तो सोडा कसा दिला गेला पाहिजे, म्हणजे सोडा देण्याची योग्य पद्धत कोणती ते तुम्हाला सांगतो. बरेच जण सोडा खुराक खुराकात टाकून देतात. म्हणजे समजा तुम्ही जर खुराक हा भिजवून देत असाल तर तो खुराक आपण भिजवण्यास ठेवतो त्याच वेळेस त्यामध्ये काहीजण सोडा टाकून ठेवतात, तर तसे करणे योग्य नाही, कारण एखाद्या वेळेस तो खुराक खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण ज्यावेळेस तो भिजवतो, ज्यावेळेस तो भिजवलेला खुराक गायींना देणार आहोत त्याच्या अगोदर फक्त पंधरा ते वीस मिनिटच हा सोडा त्या खुराकात मिक्स करून त्या गाईला तो खुराक द्यावा. आणि तुम्ही एखादा पशुआहार देत असाल तर त्याच्यासोबत हा सोडा दिला तर तो गायींना गाईच्या पोटात जातो, त्याचे काम योग्य प्रकारे करतो. या पद्धतीने तुम्ही सोडा आपल्या गाईंना दिला तर त्याचा चांगला फायदा होतो मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आपण सोडा आपल्या गायींना हिवाळ्यामध्ये देणे का आवश्यक आहे त्याचे कारण तुम्हाला सांगतो की या हिवाळ्यामध्ये आपल्या दुधाच्या गाईची डायजेशन सिस्टीम मजबूत ठेवणे खूप आवश्यक असते. कारण तुम्ही बऱ्याच केसेस अशा बघितल्या असतील की हिवाळ्यामध्ये गाई आखडून चालतात, त्यांच्या मणक्याला बाक आलेला असतो, म्हणजे असा मणका वाकलेला असतो, मधीच वर आलेले आणि पाठीमागं बाक आलेला असतो. त्याचे मेन कारण त्या गायींना ॲसिडिटी झालेली असते, म्हणजे त्यांच्या शरीरात ॲसिडिटी वाढलेली असते. अशा वेळेस रुमेन बफरची आवश्यकता असते. मग सर्वात चांगले व सहज उपलब्ध होणारे बफर म्हटलं तर खाण्याचा सोडा आहे. म्हणून आपण गायींना ॲसिडिटी होऊ नये, तिची दूध कमी होऊ नये, तिचे तिने जे खाल्लेला खुराक आहे, वैरण आहे, तिला चांगल्या प्रकारे पचन होण्यासाठी सोडा हा एकदम चांगला उपाय आहे मित्रांनो. त्याचा तुम्ही नक्कीच वापर केला पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण सध्या हिवाळ्यामध्ये सोडा देणे आवश्यक आहे. तर सोडा कसा द्यावा, किती प्रमाणात द्यावा आणि का बरं द्यावा याची पूर्ण माहिती मी माझ्या पद्धतीने तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. तर भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन हा व्हिडिओ संपवतो मित्रांनो. धन्यवाद.